नमस्कार मंडळी, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. आज आपण चटपटीत करायला सोपी आणि एकदम कमी वेळामध्ये होणारी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे पंजाबी मसाला कुलचा. चला तर मग सुरू करू. आता एका मोठ्या ताट्यामध्ये इथे आपण 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून वरची सालं काढून किसणीने किसून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊ. आता ह्याच्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत, त्याच्यामध्ये टाकून घेऊ. इथे 4-5 हिरव्या मिरच्या, 5-7 लसूण पाकळ्या यांचं वाटण करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊ. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे धुवून बारीक चिरली मुठभर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये एक छोटी वाटी चाळून घेतलेला मैदा टाकून घेऊ. आता हे मिक्स करून घेऊ आणि मळून घ्यायचं आहे, घट्ट मळून घ्यायचं. तर सकाळच्या तुम्ही घाई गडबडीमध्ये पटकन बनवू शकता. तर इथे मळून झालेलं आहे. आता ह्याला झाकून ठेवण्याची काही गरज नाही, कारण ह्याच्यामध्ये बटाटा कांदा असल्यामुळे पाणी सुटू शकतं, त्याच्यामुळे आपण लगेच कुलचे बनवायला घेणार आहोत. तर इथे मळून झालेलं आहे. आता गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर तवा ठेवायचा आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून घेऊ. आता तवा तापत ठेवलेला आहे. आता इथे आपण एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं, सगळीकडूनच तेल लावून घ्यायचं आहे. आता प्लास्टिकला तेल लावून घेतलेलं आहे. आपण हाताला सुद्धा थोडं तेल लावून घ्यायचं आणि या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि असा हातावर गोल करून घेऊ. आणि आता हा या प्लास्टिकवर ठेवून थापून घ्यायचा आहे. तर आपल्याला थोडासा हा जाडच ठेवायचा आहे.
तर इथे बघा एवढं आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता आपलं थापून झालेलं आहे. आता तवा गरम झालेला आहे. आता असं हे हातावर उचलून घ्यायचं आहे आणि तव्यावर टाकून घेऊ आणि गॅस थोडा वाढवायचा आहे. त्याच्या कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं, थोडंसं वरून पण तेल लावून घ्यायचं. आता हे कडेने सोडून घेऊ. आता ह्याला पलटून घ्यायचं. हे बघा मस्त असा कलर दिसत आहे. आता दोन्ही बाजूनी चांगलं शेकून घ्यायचं आहे. आता इथे दोन्ही बाजूनी कुलचा चांगला मस्त शेकून झालेला आहे. आता आपण ह्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण दुसरीही मसाला कुलचा बनवून घेऊ.
इथे आपला मसाला कुलचा बनवून तयार आहे. तो तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता किंवा नुसताही खाला तरी एकदम छान लागतो. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि कसा वाटला तो कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.